राजा राऊतांनी माझी शर्यत लागलेली आहे लीड जास्त कोण देणार आवसेकर देणार का बारसेकर देणार आवसेकर देणार का बारसेकर देणार उमरगा औसा औसा आपण पाहताय आज इतकी गर्दी पाहून विरोधकांची धडकी भरली असेल विरोधकाची आज इतक्या धडकेबाज फॉर्म भरलेला आहे की समोरच्यानी आता डिपॉझिट वाचवायची तयारी करावी एवढंच ठेवलेला आहे आपण पाहतोय आपण सर्वजण माननीय मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी आतुर आहात आ की नाही आपकी बार आपकी बार आपकी बार बघा माननीय मोदीजी अमित शहा साहेबांनी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदा देवेंद्रजीनी तीनशे चा हिशोब केलेला आहे चारशे वा आकडा आपला आहे आणणार की नाही चारशे वा आकडा आपला होणार की नाही किती मतानी तीन लाख तीन लाखाच्या पुढे आपण निवडून देणार आहोत माझी आणि राजा भाऊ राऊतांची शिर्यत लागली आहे या ठिकाणी अवशेकर आहेत आवश्यकर राजा एका मिनिट ऐका अवशेकरांनो राजा राऊतांनी माझी शर्यत लागलेली आहे लीड जास्त कोण देणार आवसेकर देणार का बारसेकर देणार आवसेकर देणार का बारसेकर देणार उमरगाव औसा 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 भारतीय जनता पार्टी महायुतीचा जय भवानी आणि म्हणून आपण सर्वजण सर्वजण उमरगा असेल बार्शी असेल आवसा असेल धाराशिव असेल तुळजापूर असेल सर्व गुल भूमपरा असेल आदरणीय सोबत आहेत आपल्या आणि या माध्यमातून संपूर्ण सहा विधानसभाच्या माध्यमातून तीन लाखाच्या पुढे आपण लीड देणार आहोत आणि मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आपण अर्चना ताईंना प्रचंड मताने निवडून द्यावं एवढंच आवाहन करतो